नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 20 जुलै रविवार. आज रात्रीला महाराष्ट्रातील या 18 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तविला आहे. प्रामुख्याने यामधील कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यासाठी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तविला आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यासह सांगली, सोलापूर या जिल्ह्यात सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तविला असून उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, नंदुरबार, अहमदनगर, धुळे या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यातही आज काही भागात पावसाची शक्यता म्हणजे प्रामुख्याने यामधील संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव आणि बीड या जिल्ह्यात तुरळक भागात विखुरलेल्या स्वरूपात काही ठिकाणीच मध्यम तर काही ठिकाणी अंशतः ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर विदर्भातील स्थिती गंभीर असून विदर्भातील सर्वच जिल्ह्यात जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.